तर अशा पद्धतीने इथे मी सर्व करंज्या करून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. यामध्ये मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला नाही आहे, मैद्याचा वापर केलेला नाही आहे, तर कशाचा वापर केला आहे त्यासाठी या करंज्या कशा करायच्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण गर गौरी गणपती विशेष एक गोडाचा पदार्थ बघणार आहोत, जे की गौरीसाठी आवर्जून केलाच जातो. तर ते आपण आज करणार आहोत मस्त खुसखुशीत आणि खुटखुटीत अशा आपण आज करणार आहोत करंज्या. पण त्या आपण करंज्या सुक्या खोबऱ्याच्या करणार आहोत. तर आणि ह्याच्यामध्ये कोणतंही गव्हाचं पीठ वापरणार नाही आहोत किंवा मैदा वापरणार नाही आहोत. तर आज पारंपरिक पद्धतीने आपण आज रव्याच्या मस्त खुसखुशीत अशा करंज्या करणार आहोत. तर त्याच्यासाठी भरपूर टिप्स आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे एक वाटी मी बारीक रवा घेतला आहे. तुम्ही जाड रवा घेतला तरी काहीच हरकत नाही. एक वाटी रवा हा असाच कच्चाच मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, जितका शक्य असेल तितका आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे रवा. तर एक वाटी हा रवा आहे, एक मोठी वाटी. त्याच्यासाठी इथे मी एक मोठा चमचा तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे आणि दोन चमचे इथे मी तूप, साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला कणिक मळण्यासाठी दूध लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम एका परातीमध्ये हा आपण बारीक करून घेतलेला रवा घेऊयात. त्यानंतर यामध्ये ही एक चमचाभर तांदळाची पिठी घालून घ्यायची आहे. याने मस्त करंज्या खुसखुशीत होतात, आवरण खूप छान होतं तांदळाच्या पिठीने. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचे आणि हे जे आपण मोहन करून घेतलेलं आहे तुपाचं हे घालायचं आहे. खूप अतिशय कडकडीत गरमही करण्याची गरज नाही आहे आणि खूपही तूप वापरू नका त्याने, त्याच्यामुळे करंज्या आपल्या मऊ पडतात. आता हे थोडंसं कोमटसर आहे, चमच्याने आधी मिक्स करून घेते. मिक्स करून झालं की हे तूप असं छानपैकी आपल्या रव्याला असं चोळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या रव्याला आपलं हे तूप लागलं गेलं पाहिजे.
यामुळे या प्रोसेसमुळे आपली करंजी खूप मस्त खुसखुशीत होते. हे बघा अशा पद्धतीने तर सगळ्या रव्याला आपलं तूप लागून झालेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा व्यवस्थित मोहन पडलेलं आहे. अशी मूठ होतीये म्हणजे आपलं मोहन अतिशय बरोबर पडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं दूध घालून हे छानपैकी आपण मळून घेऊयात. खूप एकदम भस्कन दूध घालायचं नाही, नाहीतर मग मिश्रण पातळ होतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला परत रवा ॲड करत बसावा लागेल. त्यामुळे थोडं थोडं दूध घालायचं आणि ह्याचा खूप सैलसरही नाही आणि खूप घट्टसरही गोळा मळायचा नाही आहे, कारण तुम्ही खूप घट्टसर गोळा मळाल तर हा रवा आहे त्याच्यामुळे हे कोणतंही लिक्विड शोषून घेतो, त्याच्यामुळे परत मिश्रण खूप घट्ट होतं. त्याच्यामुळे पोळीला आपण जशी कणिक मळतो ना तसंच हे मिश्रण करून घ्यायचं आहे. तर हे बघा ही कणिक छानपैकी हा रवा मी या दुधामध्ये छानपैकी भिजवून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही छान मळली गेली आहे कणिक. अशीच पाहिजे आपल्याला, खूप घट्टही नको खूप सैलसर नको. जवळपास एका वाटीसाठी एका वाटी रव्यासाठी मला अर्धी वाटी दूध लागलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊयात आणि पंधरा ते वीस मिनिटे हा रवा आपण मुरण्यासाठी ठेवून देऊयात, कारण रवा जितका जास्त मुरेल ना तेवढी क आपली करं करंजीची जी पारी आहे किंवा वरचं आवरण आहे ते खूप छान होतं, खुसखुशीत होतं. इथे आपला रवा भिजवून होतोय तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊयात. तर इथे आपल्याला सारणासाठी लागणार आहे, इथे मी जवळपास अर्धी ते पाऊण वाटी सुकं खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा खसखस घेतलेली आहे, त्याच्यानंतर काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे, त्याच्यानंतर वेलची पूड घेतलेली आहे आणि चवीनुसार पिठी साखर घेतलेली आहे. तर इथे मी पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे. इथे आता गॅसवरती कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. यामध्ये सुरुवातीला सुरुवातीला एक चमचा खसखस घेऊयात आणि ही खसखस पण छानपैकी भाजून घेऊयात सुरुवातीला.
साधारण दोन मिनटं खसखस भाजून घेतलेली आहे मी. बघू शकाल इथे तुम्ही. ही खसखस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये अर्धी ते पाऊण वाटी सुकं खिसलेलं खोबरं घालायचं आहे. हे पण छानपैकी तांबूस रंगावरती आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकाल तुम्ही, मी खोबरंसुद्धा छानपैकी सोनेरी रंगावर किंवा तांबूस रंगावरती भाजून घेतलेलं आहे. मस्त दिसतंय, इतका सुंदर सुवास येतो या खोबरं भाजल्याचा. आता हे भाजून झालं की गॅस बंद करते आणि हे खोबरंसुद्धा आपण एका वेगळ्या डिशमध्ये काढून घेऊया. तर आता हे खोबरं छानपैकी भाजून घेतलंय. हे थोडंसं आता कोमटसर व्हायला सुरुवात झाली आहे. तर कोमटसर झालं की बघू शकाल इथे तुम्ही, हातानेच हे खोबरं छानपैकी असं चुरल्या जाते. आता मिक्सरला वगैरे फिरवून घेण्याची गरज नाही, फक्त हातानेच असं प्रेस करून चुरून घ्यायचं आहे. तर आता हे खोबरं मी छानपैकी बारीक करून घेतलेलं आहे, हातानेच चुरून घेतलं आहे. तुम्हाला जर फार वाटत असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवलं तरी काहीच हरकत नाही. आता ह्यामध्येच खसखस घालायची आहे. मी खसखससुद्धा मिक्सरला फिरवून नाही घेत, अशीच घालते. मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे घालायचे आहेत. छोटे छोटेच तुकडे करायचे आहेत. मी डायरेक्ट खलबत्त्यात कुटून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे छोटे छोटे तुकडे होतात खूप. पण तुम्ही तुकडे केले तरी काहीच हरकत नाही, कारण छोटे तुकडे केले की ते पिठी साखरेसोबत छानपैकी मिक्स होतात. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार पिठी साखर घालून घ्यायची आहे. मिक्स करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पूड, एक साधारण अर्धा चमचा. मिक्स करून घ्यायचे. तर आता इथे मी पिठी साखर याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, छान दिसतंय. हा आपला बाखर आता तयार झालेला आहे. तुम्ही एकदम गरम गरम खोबऱ्यामध्ये लगेच पिठी साखर नका घालू, कारण तसं केल्याने मग पिठी साखरेला खूप पाणी सुटतं आणि मिश्रण जे आहे ते ओलसर होतं. म्हणून आधी संपूर्णपणे खोबरं थंड करून घ्यायचं, गार करून घ्यायचं आणि मगच पिठी साखर घालायची. तर आता हे आपलं बाखर बनवून तयार आहे, साईडला ठेवूया. आणि आपला रवासुद्धा मस्त वीस ते पंचवीस मिनिटे छानपैकी मुरलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा.
वा, मस्त. आता काय करायचं, हे थोडंसं पीठ घट्ट वाटतंय, लाटायला जड जाईल, म्हणून काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हा रवा घालायचा आणि हा झाकण लावून पल्स करत करत फिरवून घ्यायचा, जेणेकरून हे मिश्रण खूप मस्त मऊसर होईल, एकदम मैद्यासारखं होईल. तर हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, बघू शकाल तुम्ही इथे व्यवस्थित स्मूथ झालंय. तर हे एकजीव करून घेऊयात. जर तुम्हाला हे खूप परत सुकं सुकं वाटलं पीठ किंवा रवा हा, तर तुम्ही एक ते दोन चमचे दूध ह्याच्यामध्ये वाढवू शकता. हे बघा, मस्त स्मूथ गोळा झालेला आहे. हे बघा, आता काय करायचं, आता हा गोळा मळून झाला, परत ह्याच्यातला ह्याच्यातले छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला कितपत छोटी हवी मोठी हवी करंजी त्यानुसार हे असे सगळे गोळे करून घ्यायचे आणि त्याच्यातला एक गोळा घेऊयात आणि हे बाकीचे सगळे गोळे झाकण ठेवून किंवा सुती कापड ठेवून झाकून ठेवायचे आहेत अशा पद्धतीने. आणि ह्यातला एक गोळा घ्यायचा आणि हा लाटून घ्यायचा आहे. खाली तूप फीप लावायची काहीच गरज पडत नाही, बघू शकाल इथे तुम्ही. जर वाटत असेल तर एखादा थेंब तुपाचा लावला काहीच हरकत नाही. अशी लंबोळकी एक पोळी छानपैकी लाटून घ्यायची, म्हणजे ते सारण भरायला सोपं पडतं. खूप जाड नाही आणि खूपही पातळ नाही. हे बघा अशा आकाराची, अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. एवढ्या जाडीची मी ठेवलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्यामध्ये हे जे आपण सारण करून घेतलेलं आहे हे चमचाभर सारण घालून घ्यायचं आणि ही साईड उचलायची आणि ही ह्याच्यावरती ठेवायची. आणि तुमच्याकडे जर फिरकी असेल ना करंजी करण्याची, त्यांनी केलं तरी चालू शकतं, पण सोपं पडावं म्हणून मी एक काटा चमचा घेते आणि ह्याला असं पिंच करून घेते. त्याने आकार खूप छान दिसतो करंजीचा, म्हणून मी असं करते.
अशा पद्धतीने किती सुंदर दिसते बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या इथे करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व करंज्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर दिसत आहेत, बघू शकाल. तर आता ह्या एक एक करून आपण तुपामध्ये तळून घेऊयात. तर इथे मी छानपैकी मोठ्या आचेवरती तूप गरम करून घेतलेलं आहे. आता आज आपल्याला बारीक मंद करायची आहे आणि एक एक करंजी त्याच्यामध्ये तळून घ्यायची आहे. आणि करंजी तळताना सुरुवातीलाच ह्याच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित दाबून आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग त्या तुपात गेल्यानंतर त्या कडा सुटल्या जातात. तर आता मंद आचेवरती एक एक करंजी आपण तळून घेऊयात अशा पद्धतीने. आणि करंजी नेहमी तुपातच तळावी, शक्यतो मी तेलाचा वापर करत नाही कुठल्याही गोड पदार्थामध्ये. छानपैकी मंद आचेवरती खरपूस होईपर्यंत तळून घेऊयात. तर बघू शकाल इथे तुम्ही ही करंजी मी छानपैकी तुपामध्ये तळून घेतलेली आहे. आहा, काय सुवास येतोय मस्त. आता एकाही जाळीवरती काढून घेऊयात. काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शक बघू शकाल तुम्ही इथे. आहा, क्या बात आहे. आता अशाच पद्धतीने सर्व करंज्या मी तळून घेत आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही या सर्व करंज्या मी छानपैकी तळून घेतलेल्या आहेत. काय सुंदर कलर आलेला आहे, एकसारखा बदामी कलर आलेला आहे, छान दिसत आहेत आणि अतिशय मस्त खुसखुशीत फ्लेकी झालेले आहेत. एक ओपन करून दाखवते. हे बघा, वा जबरदस्त की सुंदर झालेली आहे आणि चवीला तर अतिशय सुंदर लागते. तर नक्की या गौरी गणपतीला ही करंजी अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.